दोन तरुण डोळ्यावर पट्टी आणि संपूर्ण चेहरा काळा कापडाने झाकलेला, दोघे गाडीवर आलेले आणि हे प्रकरण काय पुढे पाहू. त्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत श्रीरामाचं भव्य असं मंदिर झालं. त्यानंतर अनेक जण श्रीरामाच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं जात आहेत. मात्र हैदराबाद येथील दोन जादूगारांनी अयोध्येत जाऊन श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी वेगळाच मार्ग निवडलाय. त्यांनी जो मार्ग निवडला ते पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. जादूगार जोशी आणि जादूगार रामकृष्ण अशी या जादूगारांची नावं आहेत. ते डोळ्यावर पट्टी बांधून बाईक चालवत हैदराबादवरून अयोध्येला निघाले. डोळ्यावर पट्टी बांधून हायवे किंवा शहरात बाईक चालवणं अतिशय कठीण काम आहे. अपघाताची शक्यता अनेक पटींनी वाढते. मात्र त्यासाठी आम्ही अनेक दिवस प्रॅक्टिस केल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान वाहतुकीचे सगळे नियम पाळत ते डोळ्यावर पट्टी बांधून रोज दोनशे किलोमीटरचा प्रवास करतात आणि त्यानंतर मुक्काम करतात. रात्री ते नागपूरला पोहोचले आणि आज सकाळी ते पुन्हा पुढील प्रवासासाठी निघाले. ते जेव्हा डोळ्यावर पट्टी आणि संपूर्ण चेहरा काळा कापडाने झाकून घेतात आणि बाईक चालवतात तेव्हा सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहतात. विशेष म्हणजे वाहतुकीचे सर्व नियम पाळून त्यांनी आतापर्यंत महामार्गावरून सुरक्षित प्रवास केलाय. नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.